Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily blog येतात माझ्या चॅनलवरती, बघायला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मी दाखवली आहे रेसिपी, काय तर आहे आज डोसा. मी बनवून ठेवल्या होतं रात्री बॅटर, खूप उशीर झाला होता, त्यासाठी म्हणलं चला डायरेक्ट तुम्हाला मी डोसेच बनवलेले दाखवलेले आहेत. उडदाची डाळ आणि तांदूळ मी रात्री भिजू घालून ठेवले होते. किती 10 वाजता भिजू घालून ठेवले होते. मग नंतर मला व्हिडिओ वगैरे काही करता आले नाहीत, का कारण घरी पण पाहुणे आले होते, त्यासाठी माझा आज ब्लॉग पण खूप उशिरा येत आहे, समजून घ्या प्लीज. आणि बघा आज बॅटर वगैरे बनवून ठेवलं होतं सकाळी 8 वाजता. नंतर म्हणलं चला वाटून ठेवलं, मग वाटून ठेवले. त्याच्यानंतर आता हे सकाळचं ब्लॉग कधी 11 वाजता मी शूट केलेला आहे. मग लगेच डोसे वगैरे बनवतात, इडलीसाठी थोडा वेळ लागतो, परंतु डोसे लगेच बनवू शकते. 2 घंटे ठेवलं, नंतर आपले धुणं भांडे स्वयंपाक वगैरे करून घेतलं, त्याच्यानंतर मी हे शूट करून टाकलेले आहेत. कसे वाटले आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आणखीन रोजचे आपले नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल जर सबस्क्राईब जर केलं तर. बघा अशा प्रकारे मी डोसे बनवून घेतलेले आहेत. कोण कोण असे छान डोसे वगैरे बनवतात प्लीज लाईक करा आणि कमेंट जरूर करा. कमेंट केल्याच्यानंतर मला समजून जाईल की माझा व्हिडिओ कोण कोण पाहिलेला आहे. ओके, बघ खूप छान झाले होते डोसे. चटणी वगैरे शेअर केलेली आहे मी पूर्ण रेसिपी. आणि इडली येईल उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्या. खूप छान असे होतात बघा. आधी काय झालं होतं माझ्याकडून, मी पोहे वगैरे म्हणजे भिजवून बारीक करून टाकले होते, मग बरोबर असं तव्यावर टाकल्याच्या नंतर बरोबर फिरवता येत नव्हतं. मग त्यासाठी म्हणलं थोडंसं आणखीन मिक्सरमध्ये मी घेतले बॅटर आणि आणखीन एकदा फिरवून घेतले. त्याच्यानंतर थोडीशी साखर टाकली आणि मीठ टाकलं. त्याच्यानंतर खूप छान अशी रेसिपी झाली. तवा जर नॉनस्टिक नसेल तर काय करायचं, थोडंसं तेल लावायचं तव्याला आणि पेपरनं वगैरे पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर आणखीन एकदा पाणी शिमतडून साफ करायचं आणि नंतर डोसे बनवायचे. बघा किती छान असे डोसे होतात. साधा जरी तवा असेल तुमच्याकडे त्याच्यावर पण होतात. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर चिटकत नाही तव्याला. हे माझा साधाच तवा आहे, मी त्याच्यावरच बनवते. नॉनस्टिकी काय तेवढा नाही, बस साधामधूनच आहे, लोखंडी तवा आहे, त्याच्यावरच मी बनवते. आणि मी अशा प्रकारे त्याला चपात्या आणि डोसे करण्यासाठी ठेवलेला आहे सेपरेट. बघा किती छान असा माझा मोठा डोसा, म्हणजे मोठा डोसा असा बनलेला आहे, बाहेर बनवतात तसं. फक्त एवढंच की आपण जसे ते बाहेर पेपर डोसे बनवतो ना त्या प्रकारे आणखी मला पण तेवढं जमत नाही, जसं आपण आंबोळी वगैरे बनवतो त्या टाईप. बघा पलटताना माझ्याकडून थोडी मिस्टेक झाली. हे मस्त झाला होता बरं, जसं आपण बाहेरून पार्सल आणतो ना त्या टाईप है ना, मस्त असं बघा. आणि एकदम खुरखुस झाला होता. मी तुम्हाला रिअल आवाज द्यावा म्हणते बरं, TV वगैरे चालू असल्यामुळे मी जी बनवते वेळेस आवाज दिलेला असता ती नंतर माझ्याकडून म्यूट करावंच लागते, का कारण TV चालू असते, मोबाईल चालू असते त्याच्यासाठी बरं. मग लास्टला राहिलं होतं थोडंसं, ते पण टाकलं. बनवले डोसे काय आहे ते सगळं. लगेच मला चटणीसाठी घेतली आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं आलं.
आणि शेंगदाण्याची चटणी बनवते मी, खोबऱ्याची नाही.
रेसिपी आहेच पुढे बघा.
आणि जरी चॅनल पहिली वेळेस आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. छान छान अशा रेसिपी, छान छान असे सिलाई ब्लॉग आणि ट्रॅव्हल ब्लॉग येतच असतात. चालेल. आणखीन कोण कोण माझे ब्लॉग बघत आहेत प्लीज कमेंट करा. जर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर कमेंट करून सांगा मला. तुमचं जरी चॅनल असेल तर मीही बघेन, सबस्क्राईब करेन. चालेल. अशा प्रकारे. आणि मी काय केले होते, काल पुरणपोळी बनवली होती, त्याच्याकडून मी म्हणजे पुरणपोळीचा रेसिपी म्हणजे पुरणपोळी काल बनवली होती, पण रेसिपी बनवून टाकणं झालं नाही मला, त्याच्यासाठी माफी असावी. आणखीन खूप छान अशा रेसिपी आहेत, जसं की मी <clears throat> 2 महिन्याखाली शेअर केलेले आहेत. बघा, घेतलं आहे मी चटणी वगैरे बनवून मस्त असं डाळवा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता मस्त असं घेतले आहे टाकून बारीक करून घेतलं आणि शेंगदाणे. मग पुन्हा तेल टाकलं थोडंसं तडका देण्यासाठी आणि कढीपत्ता, जिरे, मोहरी. चालेल. अशा प्रकारे तडका दिलेला आहे. मस्त अशी चटणी झालेली आहे, डोसे आणि शेंगदाणे चटणी. जसं खोबऱ्याची चटणी बनते ना तशीच बनवते. कच्चे शेंगदाणे आहेत बरं हे. खूप छान अशी रेसिपी होते. जर रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. प्लीज एक लाईक करत जा प्लीज, का कारण एका व्हिडिओच्या पाठीमागे इतकी मेहनत असते. ही स्वयंपाक तरी तुम्हाला इतकं दिसतोयच, बस जी गॅसवरची हालत असते ना ते फक्त आम्हालाच माहीत आहे. आणि हे स्वयंपाक झाल्याच्यानंतर उरकायचं म्हणत अरे बापरे, नाकची नऊ येऊन जातं. त्यासाठी म्हणलं प्लीज तुम्ही सर बघत असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि काळजी घ्या. मस्त असं खात राहा.